खरीप हंगाम 2023. तर राज्यातील 22 जिल्ह्यामध्ये यावर्षी पाऊस उशिरा आला. पाऊस उशिरा आल्यामुळं शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या लांबल्या गेल्या आणि इकून तिकून पाऊस जर पडलास शेतकऱ्यांच्या जेमतेम पेरण्या झाल्या आणि पावसानं दडी मारली. तर दडी मारल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतामधील जोही पीक उगलं होतं ते पीक उभं वाळल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि 4 लाख हेक्टरचे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्यांचा आकडा अजून वाढू शकतो का किंवा हिवाळी अधिवेशनाच्या आधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ असल्याचं सरकारनं सांगितलं. तसेच मुख्यमंत्र्यांनीसुद्धा 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना NDRFमधून मदत देणार असल्याचे स्पष्ट केले होते. पण NDRFच्या नियमाप्रमाणे पीक नुकसान, पशुधन नुकसानीसाठी किती मदत मिळणार याचे निकष काय असणार आहे हे सुद्धा मित्रांनो राज्य सरकारने सांगितले होते. आणि यातच पीक विम्याचा जर आकडा पाहिला असता यावर्षी शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देत 100% वर पीक विमा आपल्या पिकातील उतरवला. परंतु यावर्षी शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांचं पीक नुकसान हे झालंच नाही असं कंपनीने मान्य करून शेतकऱ्यांचा हा शब्द त्या ठिकाणी फिरवला होता. परंतु शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलन करून त्याचबरोबर शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांना साथ दिल्यामुळं यावर्षी 25% अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना देऊ असा शब्दसुद्धा पीक विमा कंपनीने दिला होता. परंतु दिवाळीच्या अखेरपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करू असा शब्द दिला होता. परंतु दिवाळी ओलांडून गेली तरी शेतकऱ्यांना याची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आता नजरा या पीक विमा तसेच राज्य सरकारकडे लागल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षी रक्कम किती मिळणार किंवा नाही मिळणार याच्या आशा शेतकऱ्यांना सुद्धा लागल्या आहे. परंतु उडता उडता अशी माहिती समोर आली आहे की शेतकऱ्यांना एका हेक्टरपर्यंत 3 ते 4 हजार रुपये मदत राज्य सरकार, केंद्र सरकार आणि पीक विमा कंपनी मिळून देणार असल्याचं ठरलं आहे. परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना काही पर्याय त्या ठिकाणी सांगता येणार नाही. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये अद्यापही ही रक्कम मिळाली का हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि रक्कम जर मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करायचा आहे. आणि मित्रांनो, कृषी खात्यानं एक महत्त्वाचं पाऊल उचललं असून आता या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांना महत्त्वाचा जाब विचारला आहे. त्याचबरोबर रविकांत भाऊ तुपकर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते यांनी शेतीमालाचा भाव वाढावा म्हणून आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आंदोलन घेण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे आणि त्यांचं आंदोलन सुद्धा चालू आहे. तर त्यांचं आंदोलन चालू असताना तुमचं काय मत आहे हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलसुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.